नमस्कार, मी राधा स्वागत करते आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत प्रत्येक मैत्रिणीसाठी आणि प्रत्येक स्त्रियांसाठी अतिशय उपयुक्त अशी रेसिपी. केस गळती, कंबरदुखी किंवा सांधेदुखी असेल तर यावर रामबाण उपाय. फक्त रोज एक चमचा तुम्ही ही चटणी खाल तर केस गळती, सांधेवात आणि कंबरदुखी हळूहळू आपोआपच कमी होईल. तर कशी बनवायची ही रेसिपी यासाठी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक अर्धी वाटी तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही तिळाचा कलर हा चेंज झालेला आहे. आता हे भाजलेले जे तीळ आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी जवस घालून घ्यायचे आहेत. जवससुद्धा इथे आपल्याला स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहेत. आता हे जवस आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे जवस चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ही रेसिपी कंबरदुखीसाठी किंवा सांधेदुखीसाठी लवकर जर केस पांढरे होत असतील तर यासाठी ही चटणी तुम्ही नक्कीच करून ठेवू शकता आणि सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही एक एक चमचा हे नक्कीच घेऊ शकता. आता 5 ते 7 मिनिटांनंतर हे जवस देखील छान असे भाजलेले आहेत. याचा खमंग असा वास यायला सुरुवात झालेली आहे. आता हे भाजलेले जवस आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे भाजून घेतलेले संपूर्ण जवस मी या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर याच कढईमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घ्यायची आहे, एक अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे दोन्हीसुद्धा आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
एक 2 ते 3 मिनिटांनंतर इथे आपण यामध्ये एक बेडगी मिरची घालणार आहोत. इथे आपण ही मिरची थोडीशी टेस्टसाठी घालत आहोत. आता ही मिरचीसुद्धा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. आता इथे हे सुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आपण हे याच प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता हे संपूर्ण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी याच पॅनमध्ये कढीपत्ता घेतलेला आहे. साधारण 2 ते 3 वाटी हा कढीपत्ता इथे आपण वापरलेला आहे. कढीपत्ता इथे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो पूर्णपणे आपल्याला एका सुती कापडाने सुकवून घ्यायचा आहे. यानंतर 2 ते 3 वाटी कढीपत्ता आपण इथे या पॅनमध्ये थोडासा परतून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि फक्त एक 2 ते 3 मिनिटांसाठी हा कुरकुरीत होण्यासाठी इथे आपल्याला फक्त परतून घ्यायचा आहे. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हा कढीपत्तासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून तो पटकन असा थंड होईल. आता इथे हे संपूर्ण मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड असे झालेले आहे. हे थंड झालेले मिश्रण आपण इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर यावरती आपल्याला आपण जो कढीपत्ता पॅनमध्ये परतून घेतला होता तो संपूर्ण कढीपत्ता इथे आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे संपूर्ण मिश्रण इथे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, अतिशय उपयुक्त अशी चटणी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही चटणी घरी करून ठेवायला अजिबात विसरू नका. अगदी महिनाभर तुम्ही ही चटणी स्टोअर करून ठेवू शकता.
तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आणि हो, रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.